नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. कामठी तालुका अंतर्गत येणाऱ्या गट ग्राम पंचायत वारेगाव येथे मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये गाव विकास कामाकरिता औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा अंतर्गत अंशदान कर व अकृषक कर निधी, आमदार फंड, स्वच्छ भारत अभियान, दलित सुधार योजनेअंतर्गत निधी, इंदिरा गांधी व रमाई आणि प्रधानमंत्री घरकुल योजना, गट ग्राम पंचायत, शासकीय आर अंतर्गत निधी आणि इतर निधी मार्फत अनेक विकास कामे करीत असताना गट ग्राम पंचायत वारेगाव येथील राजकीय पुढारी, शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात भ्रष्ट्राचार झाला असल्याचा आरोप अनिल जोगी यांनी आज पत्रकार परिषदेत केला. या भ्रष्ट्राचाराची ईडी व सीबीआय मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी देखील जोगी यांनी केली.
प्रत्येक अधिकार प्रत्येक ग्रामपंचायत टू जिल्हा परिषद यांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. सात आठ वर्ष दहा वर्षाच्या दरम्यान जवळपास होत आहे, पण तरीसुद्धा अधिकारी लोक काही कार्य कामं काही करत नाही आणि काहीच चौकशी अजूनपर्यंत झालेली नाही. आणि त्यानुसार माहिती अधिकार पण टाकला आहे. माहिती अधिकार नागपूर, मुंबई, दिल्ली यांना बी हे बी यांचे कामाकडे दुर्लक्ष आहे. आणि आलेले जे शासना शासनाची निधी आहे, निधी मी त्या ब्लॉग पत्रामध्ये नमूद केलेले आहे, अधिकाऱ्यांचे पद नमूद केलेले आहे. तर त्या निधीनुसार आतापर्यंत आपल्या वारेगावामध्ये लाखो लाखो करोडो अरबो रुपयांचे आपल्या गावाच्या विकासासाठी आवक येत आहे. पण प्रत्येक याने पूर्ण अफरातफरी, हुकुमशाही, मनमानी, भ्रष्टाचार आणि गावाचा विकास पूर्ण शून्य आहे. गावाचा विकास काही झालेला आहे नाही.
भ्रष्टाचार
त्यांचे नावे नावे सांगायला मी पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. नसेल अगर ते त्याच्यामध्ये नमूद तर मी नमूद केलेलं पत्र पुन्हा तुम्हाला देईल.
सांगा ना, कसा भ्रष्टाचार झाला, कोणी केला, नेमकं काय ते थोडं सांगा समजून.
भ्रष्टाचार म्हणजे कसं, खापरखेडा खापरखेडा जे आहे, खापरखेडा करून आमच्या वारेगावाला वार्षिक एक करोड रुपये येतात गाव विकासाकरता.
हम्म.
पण त्यांचे त्यांच्या जे रेकॉर्ड राहते ग्रामपंचायतच्या किंवा लेखा विभाग नागपूर, लेखा विभाग मुंबई यांच्यामध्ये त्यांचं काहीच रेकॉर्ड नाही. आणि त्या पूर्ण पैशाची अफरातफरी आहे. त्यांनी काय त्या एक खिडासुद्धा लावलेला नाही त्या पैशामधून. पूर्ण पैसे काय केले त्यांचं त्यांना मालूम, पण ते गाव विकासाचे काही झाले नाही. शासनाच्या निधीमध्ये बी काय कसं काय की शासनाकडून जे पैसे आलेले आहे त्या पैशामध्ये त्यांनी कुठे ठराव काय ते, कुठं अमाऊंट गायब, कुठं काही. माझ्याकडे ऑडिट पण आहे, पण त्याच्यामध्ये शासनाने जसे लेखा विभाग आहे, लेखा विभागांनी ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला यांना वारंवार पत्रव्यवहार केला आहे की तुम्ही जे अफरातफरी केलेली आहे आणि जे तुमचा पैसा तुमच्या अंगावर येत आहे तो पैसा तुम्ही ते भरून काढा. पण हे लोक ते पैसा आजपर्यंत भरलेला नाही त्यांनी.
सी आर एस फंड कोणाचा येतो? कोणाचा सी आर एस फंड आहे?
सी आर एस फंड म्हणजे आमदार, ते प्रत्येक निधीमध्ये आहे ते, जसा आमदार फंड आहे, इंदिरा गांधी रमाई घरकुल योजना आहे, औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा करणं अंशदान कर आणि अकृषक कर आहे, आमदार फंड आहे.
हां. हां.
आमदार फंडच्याही काही ऑडिटमध्ये काहीच त्यांच्या म्हणजे लेखाजोखा आहेच नाही.
नाही, तुम्ही आरोप करता मग पुरावे.
नमूद केलं आहे सर आपण की दहा ते पंधरा वर्षापासून हे चालू आहे. तसं तर एकोणीसशे ऐंशी पासून हे चालू आहे, पण आपण पत्रानुसार दहा ते बा दहा ते पंधरा वर्ष पकडलेलं आहे.
आपल्याकडे पुरावे असणार का केव्हा केव्हापासून केव्हा?
दहा वर्षापासचे पासूनचे आहे. आणि पाटील साहेब आता बघा ना मॅडम, पाच वर्ष बॉडी चालते ना एक ग्रामपंचायतची.
दहा वर्षात किती बॉडी बदलली? नाही चालते नाही, हे असं नका सांगू.
हां,
तुम्हाला तुमच्याकडे पुरावे आहेत तर म्हणजे तुम्हाला माहीत असायला पाहिजे ही गोष्ट.
माझ्याकडे दहा वर्षाचे पुरावे नाही, दोन सरपंच जे बदललेले आहे त्यांनी आणि सचिव बदललेले आहे त्यांचे पुरावे आपल्याकडे आहे.
हां,
हो, त्यांचा
उमेश विष्णू धा उमेश विष्णू धावळे
हे कोण होते? सरपंच, सचिव.
हे पहिले सचिव, आणि त्यानंतर आहे अरुण अरुण लहानू बोंद्रे सेकंड सचिव,
अरुण
अरुण लहानू बोंद्रे.
सरपंच
सरपंच धावळेच्या वेळेस सरपंच होते कम काय नाव मेश्राम,
तर तुमच्याकडे जे प्राप्त पुरावे आहेत ते ऑफिशियली आहेत?
ऑफिशियली आहे,
दाखवा ना, पुरावे दाखवा ना.
दाखव.
हं.
हो.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.